प्रतिकूल परिस्थितीत महाराष्ट्रातील पुणे शहराच्या प्रसिद्ध ठिकाणा आणि स्त्रियासाठी शाळा स्थापून सर्व जाती धर्मियांना दिले शिक्षणा. वंदितो
त्यांना.
मुजरा मानाचा शाहिराचा महात्मा ज्योतिराव
फुले यांना, महात्मा ज्योतिराव फुले यांना.
वेदांना जे मानतात ते आस्तिक आणि वेदांना जे मानत नाहीत ते नास्तिक. आणि मग वेदांना मानणे याचा अर्थ काय आहे? आपल्याला इथंपर्यंत वाटेल की तुम्ही भ्रष्टाचाराविषयी काहीच बोललेलं नाहीये, तर हे ध्यानात आपण घेऊया की वेदांना मानणं म्हणजे निसर्गानं मानवाला जी बुद्धी दिलेली आहे ती बुद्धी वापरण्याचा अधिकार सोडून देणं, आपलं स्वातंत्र्य गमावणं. म्हणून माणूस ज्या दिवशी आपल्या बुद्धीचं स्वातंत्र्य गमावतो त्या दिवशी तो गुलाम होतो, लाचार होतो, आपलं स्वत्व गमावून बसतो, आपलं अस्तित्व गमावून बसतो. आणि मग मग जिथं लाचारी येते, जिथं गुलामी येते, म्हणजे तुम्ही मनुष्यत्वाच्या ज्या पातळीवर जगायला पाहिजे त्या पातळीपेक्षा तुम्हाला कोणीतरी खाली खेचतं. आणि हा एक भ्रष्टाचाराच्या, भ्रष्ट आचाराच्या उगमाचा महत्वाचा असा बिंदू आहे असं मला वाटतं. नास्तिक जे होते ते सरळ सांगत होते, चार्वाक काय सांगत होते? स्वातंत्र्य हाच मोक्ष. म्हणजे मेल्यावर माझ्या आत्म्याला काहीतरी मुक्ती मिळणार आहे, ब्रह्माचं ज्ञान होणार आहे, ब्रह्माशी मी एकरूप होणार आहे वगैरे, आणि मग मला मोक्ष नाही. या जगामध्ये पहिल्या श्वासापासून अखेरच्या श्वासापर्यंत जगत असताना मला स्वातंत्र्यानं जगता येणं हा मोक्ष आहे. महावीरांनी देखील तेच सांगितलं. वेद प्रामाण्य महत्वाचं मानलं नाही, मानवी विवेक महत्वाचा मानला. आणि बुद्धांनी तर त्यावर अनंत चिंतन दिलेलं आहे. किती दिलेलं आहे त्याला मर्यादा नाही. एक वाक्य छोटंसं सांगितलं तरी स्पष्ट होईल. त्यांचं मला अतिशय आवडलेलं वाक्य आहे, स्वातंत्र्याची अतिशय सुंदर संकल्पना मांडणारं. एका अंबठ्ठ नावाच्या तरुणाशी बोलताना तो त्यांना वादात जिंकण्यासाठी, त्यांचा अपमान करण्यासाठी, उर्मटपणाने त्यांच्याशी बोलण्यासाठी आलेला होता. आणि त्याला समजावून सांगताना ते म्हणाले होते, अरे अंबठ्ठा, छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणानं चिवचिवते. अतिशय सुंदर वाक्य आहे, अतिशय मार्मिक. आणि हे हे वैशिष्ट्य की पहिल्यांदा असं वाटतं की ह्यात नवीन काय आहे.
यात वेगळं काय आहे हे काय आम्हाला माहित नाही का चिमणी आपल्या घरट्यात चिवचिवते? हेच तर खऱ्या तत्वज्ञानाचं वैशिष्ट्य असतं. आपल्या देशामध्ये तत्वज्ञान म्हणजे काहीतरी गूढ असलं पाहिजे, काहीतरी गौड बंगाल असलं पाहिजे, ते डोक्यावरून गेलं पाहिजे, सा उपदेश करणाऱ्याच्या विद्वत्तेचं दडपण आलं पाहिजे, पण समजता काही कामा नये आणि मग जग वापरायला तर अजिबातच येता कामा नये, पण दडपण मात्र आलं पाहिजे. असं असं काहीतरी मग आत्म्याविषयी बोला, परमात्म्याविषयी बोला, ब्रह्माविषयी बोला आणि अवघड भाषेत बोला, कळणार नाही या पद्धतीनं बोला. असं बुद्धाने सांगितलं, छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणानं चिवचिवते. छोटीशी चिमणी देखील जर आपला अधिकार गाजवू शकते तर माणसासारखा माणूस, प्रत्येक माणसाला हे स्वातंत्र्य आहे, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. हे हे स्वातंत्र्य ज्या दिवशी कोणीतरी खेचून घेतं, हिरावून घेतं, ती भ्रष्टाचाराचीच लागण असते, हे अगदी स्पष्ट आहे. आणि म्हणून मग आपल्याकडं या मी प्रमाण विचाराविषयी इतकं जे सुरुवातीला प्रास्ताविक केलं त्याचा उलगडा आता या ठिकाणी होऊ शकेल की माणूस आपली स्वतःची बुद्धी गहाण टाकतोय, तो स्वतंत्रपणानं विचार करायला तयार नाही. पूर्वीच्या ग्रंथांनी सांगितलेलं आहे, पूर्वीच्या व्यक्तींनी सांगितलेलं आहे, तेच प्रमाण, तेच अंतिम, तेच सत्य असं ज्या वेळेला कोणी म्हणायला लागतो त्यावेळेला तत्वज्ञानाच्या क्षेत्रातला हा एक अतिशय अतिशय भीषण अशा प्रकारचा भ्रष्ट आचार आहे असं म्हणावं लागेल. आणि मग एकदा हा हा दृष्टिकोन आल्यावर तुम्ही चिकित्सा करायची नाही, तुम्ही काही तपासून घ्यायचं नाही, तुम्ही प्रश्न विचारायचे नाहीत, तुम्ही शंका विचारायची नाही. ही एकदा बंधनं निर्माण झाली की निसर्गाने दिलेल्या माणसाला माणसाला ज्या अनंत शक्ती आहेत त्या सगळ्या अनंत शक्ती वाया जातात. माणूस स्वतःच्या विकासाच्या सर्वोच्च बिंदूपर्यंत पोहोचूच शकत नाही आणि त्याचा ऱ्हास होता होता इतका होतो की माझ्याजवळ ह्या अंतःशक्ती आहेत हे तो विसरून जातो, याचं भान त्याला राहत नाही, इतकी त्याची वाईट अवस्था होते. आणि म्हणून तत्वज्ञानाच्या क्षेत्रातल्या भ्रष्टाचाराविषयी जर बोलायचं झालं तर हा एक मुद्दा जरी आपण ध्यानात घेतला तरी मला वाटतं पुरेसा आहे. इतर अनेक अंगाने आणखी त्यावर बोलणं शक्य आहे, पण मी आज म्हटलं त्याप्रमाणे अनेक पैलू आहेत, अनेक विषय आहेत, त्या सगळ्यांना स्पर्श करणं शक्य नाही. एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मी फक्त या ठिकाणी सांगितला की चिकित्सेचं स्वातंत्र्य गमावणं म्हणजे आपल्याकडं इतकं स्पष्टपणानं सांगण्यात आलेलं होतं की श्रुती आणि स्मृती यांची मानवी बुद्धीच्या आधारे चिकित्सा करायची नाही. जो कोणी करेल त्याला बहिष्कृत केलं जाईल, वाळीत टाकलं जाईल. पूर्वीच्या काळी वाळीत टाकणं ही अतिशय भयानक शिक्षा होती. आज आपल्याला त्याचं महत्त्व फार कळणार नाही. आज देखील काही प्रमाणात वेगळ्या पद्धतीनं एखाद्या व्यक्तीला बहिष्कृत केलं जातं. बहिष्कृत करणं याचा अर्थ असा की त्याला एकाकी पाडणं, त्याच्याबरोबर विद्येचे व्यवहार करायचे नाहीत, म्हणजे त्याला शिकवायचं नाही, त्याच्याकडून शिकायचं नाही. त्याच्याबरोबर अन्न पाण्याचे व्यवहार करायचे नाहीत, त्याला आपल्याकडे जेवायला बोलवायचं नाही, पंक्तीला बसायचं नाही, त्याच्याकडे आपण जायचं नाही, आणि लग्नाचे व्यवहार करायचे नाहीत. या सर्व बाजूनी म्हणजे काय आहे बघा, इथं काय घडतंय, ज्या वेळेला एखाद्याला अशा तो वेगळं बोलायला आला नाही, मी जरा प्रश्न विचारतो वेदांविषयी किंवा या ग्रंथाविषयी, या या महापुरुषाने जे काही सांगितले त्याच्याविषयी, असं म्हटलं रे म्हटलं की त्याला बहिष्कृत केलं जातं. बहिष्कृत करणं म्हणजे त्याच्या मनात निर्माण होणारा जिज्ञासेचा अंकुर खुडून टाकणं, जाणून घेण्याची त्याची इच्छा मारून टाकणं हे घडत असे. आणि ह्या एकाकीपणामुळं काय होतं, माणसाला सुरक्षितता अतिशय प्रिय असते. पुरोगामी चळवळींना बहुसंख्य समाज चटकन प्रतिसाद का देत नाही? त्यांचा प्रवाह तयार झाला तर मग लोक त्या प्रवाहात सामील व्हायला तयार होतात, परंतु जोपर्यंत तो प्रवाह होत नाही तोपर्यंत प्रतिसाद देत नाहीत, कारण आपण एकाकी पडू, बाकीच्या समाजापासून तुटू अशा प्रकारची भीती लोकांना वाटत असते. मानसशास्त्राच्या दृष्टीनं एरिक फ्रॉम सारख्या मानसशास्त्रज्ञांनी, समाजशास्त्रज्ञांनी याच्यावर खूप विचार केलाय. अलीकडं कुष्ठरोगावर औषधं वगैरे निघाली किंवा त्याच्याविषयीच्या कल्पना बदलल्या, पण मागच्या पिढीतल्या लोकांना ठाऊक आहे की एखाद्या व्यक्तीला जर कुष्ठरोग झाला तर त्याला गावाच्या बाहेर एखादी झोपडी बांधून त्यात ठेवलं जात असे. गावाच्या बाहेर देखील कोणत्या दिशेला, जिकडून वारा गावावर सामान्यतः येत नाही, तर वारा गावावरून जिकडे जातो त्या बाजूला, म्हणजे त्याच्या अंगावरचा वारा गावाकडे येता कामा नये.
आणि मग एरिक फ्रॉम असं सांगतो की एखाद्याला जर आपल्याला कुष्ठरोग झालेला आहे हे कळलं तर त्याला पहिली वेदना कोणती होते, तर त्याला पहिली वेदना, पहिली कळ कोणती होते? दुसऱ्या कोणत्याही रोगाच्या बाबतीत वेगळी कळ उठते आणि या रोगाच्या बाबतीत वेगळी कळ उठते. दुसऱ्या रोगांच्या बाबतीत कळ काय उठते की या रोगानं माझं डोकं दुखेल, पोटात दुखेल, मला त्रास होईल, तडफडावं लागेल, रोगाच्या वेदना भोगाव्या लागतील. पण कुष्ठरोगामध्ये मला या रोगाच्या वेदना होतील ही भावना, ही कळ निर्माण होण्याच्या अगोदर पहिली कळ निर्माण होते की आता मला मुलाबाळांच्यात राहता येणार नाही, मला कुटुंबातून बाहेर काढलं जाईल, मला गावातून बाहेर काढलं जाईल. ही कळ पहिल्यांदा उठते, मग रोगाचा काय त्रास होईल याचा विचार त्याच्या मनात येतो. हे वाळीत टाकण्यामुळं माणसाच्या बुद्धीचं स्वातंत्र्य हे खुडून टाकलं जात असे आणि स्वातंत्र्य खुडणं हा तुमच्या निकोप विकासाचा मार्ग कायमचा बंद करण्यासारखा असतं. म्हणून या प्रमाण विचाराच्या बाबतीमध्ये तत्वज्ञानातल्या मी ही पार्श्वभूमी एवढी सांगून आपल्या पुढं त्यातला एक मुद्दा हा ठेवण्याचा प्रयत्न केलाय.
प्रतिकूल परिस्थितीत महाराष्ट्रातील पुणे शहराच्या प्रसिद्ध ठिकाणा आणि स्त्रियासाठी शाळा स्थापून सर्व जाती धर्मियांना दिले शिक्षणा. वंदितो
वंदितो त्यांना.
मुजरा मानाचा शाहिराचा महात्मा ज्योतिराव.
फुले याना, महात्मा ज्योतिराव फुले याना.